नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आजचं प्रकरण आपलं चाललंय अठ्ठावीसावं, साध कौ अंग. दोहे आपण घेणार आहोत एक ते तीन आणि भाग आपला चाललेला आहे एकशे सत्याऐंशीवा. प्रथम आपण अंगपरिचय ऐकूयात. या प्रकरणात कबीरांनी संत संगतीचा महिमा गायलेला आहे. संगती मनुष्यावर आपला प्रभाव पाडतच असते. दुर्जन संगत केली की मनुष्य दुर्जन बनेल, तर सज्जन संगत केली तर मनुष्य सज्जन बनेल. सज्जन संगती मनुष्याचा विकास घडवून आणते. त्यासाठी त्यांनी अनेक दृष्टांताचा उपयोग करून आपलं कवी हृदय प्रकट केलेलं आहे. प्रथम आपण आता दोहा ऐकूयात. पहिला,
कबीर संगती साधकी कदेन निरफल होई. चंदन होसे बावना निंबन कहसे कोई. कबीर संगती साधकी कदेन निरफल होई. चंदन होसे बावना निंबन कहसे कोई.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. बावन म्हणजे श्रेष्ठ. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की साधूंची संगत कधीही निष्फळ होत नाही. कडुनिंब जर चंदनाच्या सहवासात राहिला तर त्यालाही चंदनासारखा सुगंध येतो. मग त्याला कोणी कडुनिंब म्हणूच शकत नाही. चंदनाचं श्वेत चंदन, रक्तचंदन, गोपीचंदन असे अनेक प्रकार आहेत. त्यांचे औषधीय गुणधर्मही वेगवेगळे आहेत. पण सुगंध हे सर्व चंदनाचं वैशिष्ट्य आहे. त्यामुळे चंदन हा सर्व वृक्षात श्रेष्ठ मानलेला आहे. चंदनाच्या लाकडाच्या आतील भाग सुगंधित असतो. चंदनाच्या लाकडाचे आणखीन एक वैशिष्ट्य असं आहे की त्याच्या संपर्कात जर दुसरी लाकडं आली तर तीही सुगंधितच बनतात. आणि म्हणूनच कबीर म्हणतात की चंदनाच्या सहवासात कडुनिंबाचं लाकूड आलं तर तेही सुगंधित होत असल्यामुळे त्याला पण चंदन असंच म्हटलं जातं. म्हणून सत्संगतीला चंदनाचीच उपमा दिली जाते.
चंदनाकडे थंडावा देणं हा तर त्याचा गुणधर्मच आहे. शरीराचं तापमान कमी करण्यासाठी, सूज उतरण्यासाठी, सौंदर्य प्रसाधनासाठी अनेक कारणांसाठी चंदन हे वापरलं जातं. साधूसुद्धा या चंदनासारखेच असतात. ते आपल्या सहवासात येणाऱ्याचा ताप नाहीसा करतात, दोष घालवतात आणि अंतरंग सुंदर बनवतात. त्यामुळेच कबीर म्हणतात की चंदनाप्रमाणे साधूंची संगत कधीही निष्फळ होत नाही. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
कबीर संगती साधूची कधी न निष्फळ होई. चंदन से जो श्रेष्ठ वृक्ष त्या निंबका म्हणती कोणी. कबीर संगती साधूची कधी न निष्फळ होई. चंदन से जो श्रेष्ठ वृक्ष त्या निंबका म्हणती कोणी.
पुढचा दोहा ऐकूयात दुसरा.
कबीर संगती साधकी बेगी करिजे जाय. दुर्मती दूर गवायसी देसी सुमती बताई. कबीर संगती साधकी बेगी करिजे जाय. दुर्मती दूर गवायसी देसी सुमती बताई.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की साधूची लवकर संगत धरा, कारण सत्संगत दुष्टबुद्धी पळवून लावते आणि त्या ठिकाणी सद्बुद्धीची स्थापना करते. मनुष्याची दुर्बुद्धी नाहीशी करणं हाच तर सत्संगतीचा प्रभाव आहे. सत्संगती मनुष्याला विवेक शिकवते, काय चांगलं आहे काय वाईट आहे हे दाखवते आणि मग चांगलं वागण्याची प्रेरणाही देते. मनुष्याला त्याचे दोष दिसले तर तो ते सुधारणार. मुळात मनुष्याला आपण वागतोय ते चांगलं आहे की वाईट आहे तेच कळत नाही. श्री समर्थ रामदास देखील दासबोधात म्हणतात, अचूक यत्न करवेना म्हणून केले ते सजेना, अचूक यत्न करवेना म्हणून केले ते सजेना, आपला अवगुण जाणवेना काही केल्या श्रीराम. आपला अवगुण जाणवेना काही केल्या श्रीराम. म्हणजे कोणतीही गोष्ट योग्य दिशेने केलेल्या प्रयत्नांमुळे सिद्धीच जात असते. त्यासाठी प्रयत्नात आपण कुठेही कमी पडतोय की नाही हे कळणं आपल्याला आवश्यक असतं. नाहीतर आपल्याला आलेल्या अपयशाचं खापर मनुष्य नेहमीच दुसऱ्यावर किंवा दैवावर फोडतो. सत्संगतीत आपले दोष आपल्याला कळून येतात. सत्संगती काय काय सांगते करायला, ते भर्तृहरी म्हणतो की ती बुद्धीचं माद्य नाहीसं करते, वाचेवर सत्याची पेरणी करते, मान आणि उन्नतीची प्राप्ती करून देते. मुख्यतः मन प्रसन्न करते. प्रसन्न मन सर्व गोष्टींची प्राप्ती करून देण्यास सक्षमच असतं. तेव्हा सत्संगती कधी निष्फळ होत नाही असंच कबीर सांगत आहेत. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
कबीर संगती साधूची लवकरे धरितो नित्य. दुर्मती घालवे दूरवरी सन्मती देते सत्य. कबीर संगती साधूची लवकरे धरितो नित्य. दुर्मती घालवे दूरवरी सन्मती देते सत्य.
पुढचा दोहा तिसरा ऐकूयात.
मथुरा जावै द्वारिका भावै जय जगन्नाथ. साध संगती हरिभगती बिन कछु न आवै हाथ. मथुरा जावै द्वारिका भावै जय जगन्नाथ. साध संगती हरिभगती बिन कछु न आवै हाथ.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की मथुरेला, द्वारकेला किंवा जगन्नाथपुरीला जा, परंतु साधू संगत आणि भक्ती जर नसेल तर काहीही प्राप्त होत नाही.
तीर्थयात्रा करणं म्हणजे भक्ती असं मनुष्य मानत असतो. नाना तीर्थक्षेत्री जातही असतो, पण हा भक्तीचा बाह्य देखावाच झाला. भक्तीने भगवंतांची प्राप्ती व्हायला हवी, ती काही तीर्थयात्रांनी होत नाही. म्हणजेच तीर्थयात्रा भक्तिभावानेच केली पाहिजे. आणि भक्ती म्हणजे काय? भक्ती म्हणजे काय ते संतांच्या संगतीतच फक्त कळतं. तेव्हा साधक जीवनात सगळ्यात सत्संगती महत्वाची आहे. तर आपण आता ह्याच दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात आणि या साखीबरोबरच आजचा भाग आपण इथे संपवूयात.
मथुरा जाशी द्वारिका पुरीसी जगन्नाथ. संत संगती भक्ती विना कधी न ये हाता. मथुरा जाशी द्वारिका पुरीसी जगन्नाथ. संत संगती भक्ती विना काही न ये हाता.